सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्ह्यातील शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री बबनराव घोलप यांनी शिवसेनेच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन लवकरच ते शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. माजी मंत्री बबनराव घोलप यांनी उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहून त्यामध्ये मी शिवसैनिक या पदाचा राजीनामा देतोय असा उल्लेख केला. त्यामुळे Nashik मध्ये ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसला. बबनराव घोलप हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहे. शिवसेनेचे नेते माजी मंत्री बबनराव घोलपांचा ठाकरे गटाला जय Maharashtra करण्यात आला. शिंदे गटाच्या वाटेवर असलेले बबनराव घोलप यांचा लवकरात लवकर शिंदे गटात प्रवेश होईल असं देखील चर्चा आता विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून मिळते. माजी मंत्री बबनराव घोलप हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातून इच्छुक होते. मात्र ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारीचे संकेत देण्यात आले. त्यामुळे नाराज असलेल्या बबन घोलप यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती आणि अशातच आता त्यांनी प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. बबनराव घोलप यांची शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख पद हे देखील ठाकरे गटाकडून काढून घेण्यात आलं होतं. तेव्हापासून ते नाराज असल्याची चर्चा रंगू लागल्या होत्या. याआधी त्यांनी आपल्या उपनेते पदाचा देखील राजीनामा दिला, मात्र त्यांचा हा राजीनामा नाकारण्यात आला होता. बबनराव घोलप यांनी खासदार संजय राऊत यांची भेट घेऊन आपली बाजू देखील मांडली होती. मात्र ठाकरे गटाकडून कुठलीही दखल ही घेण्यात न आल्यानं गेल्या महिन्यात Nashik मध्ये झालेल्या शिवसेनेच्या महाअधिवेशनात देखील घोलप हे अनुपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान उद्धव ठाकरे हे काही दिवसांपूर्वी शिर्डी नगर दौऱ्यावर असताना घोलप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. चर्मकार समाजाच्या मागण्यांसाठी भेट घेतली असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. मात्र यामागे ते शिंदे गटात जाणार असल्याचं कारण देखील दिलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात बबनराव घोलप हे शिंदे गटात प्रवेश करणार का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र शिवसेनेचे माजी मंत्री बबनराव घोलप हे ठाकरे गटातून बाहेर पडल्याचं देखील चर्चा आता रंगू लागले. शिंदे गटात प्रवेश त्यांचा केव्हा होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघांवरून बबनराव घोलप यांची नाराजी असल्याचं देखील पाहायला मिळतं. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.